देख सकते हो.
ची नोंद घ्यावी, असा सल्ला समितीने सरकार.
सगळ्यांना जय भीम. सगळ्यांना चौदा एप्रिलच्या खूप खूप शुभेच्छा. डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज जयंती आहे दोन हजार पंचवीस आणि त्याच निमित्ताने आपण आज व्लॉग करणार आहे मराठीमध्ये. थोडा वेळ बोलू, आज वेगळा प्रयत्न करू, ठीक आहे. तर सगळ्यात पहिले आता तर जसं तर मी बोलवतो, आज आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसावी जयंती. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरबद्दल ह्यांच्याबद्दल सांगायला तर खूप काय, मी अख्ख्या अख्ख्या भारतामध्ये सगळ्यांना माहिती असेल, तर त्यासाठी तर मी बोलायला गेलो तर खूप खूप काही आहे, पण त्याबद्दल तर मी बोलणार नाही जास्त काय. बट आज त्यांची जयंती आहे, त्यानिमित्ताने डोंबिवलीमध्ये थोडं काही सेलिब्रेशन, थोडं नाही खूप मोठ्या प्रमाणात सेलिब्रेशन होतं, त्यासाठी आपण एक छोटीशी व्हिडिओ बनवत आहे. पहिले तर आम्ही आता मी फॅमिलीसोबत आलो आहे बुद्धविहारात. तर पहिले आपण जाऊया, वंदन करूयात आणि त्यानंतर पुढे जसं जसं जय भीम पॅन्थर करून मूवी आला तोही बघायचा आमचा प्लॅन आहे, तो पण बघायला जाऊ फॅमिलीसोबत. तुम्हाला आम्ही थोडंसं दाखवू, त्याबद्दल बोलू कसं आहे. तर आपण चलू आता, पहिले जाऊन वंदन करू, मग पुढचे आपण भेटू. तर हे तुम्ही बघाल तर हे कल्याण येथे बुद्धभूमी फाउंडेशन करून एक आहे, इथे एक बौद्ध विहार आहे. तर इथे बघाल तर एक स्कूलही सुद्धा आहे, बोधी इंटरनॅशनल. पहिले आपण चालूया आत आणि तुम्हाला दाखवतो मी. ॲक्च्युली पहिले पण दाखवले, पण ते मी खूप आधी दाखवलं होतं. एकदा परत आपण आत चालू आणि तुम्हाला दाखवू. जयंतीच्या निमित्ताने इथे एक प्रोग्राम होता, तर आम्ही थोडे लेट झालो यायला, because रात्री थोडा उशीर झाला. तर इथे एक प्रोग्राम झाला आहे, लवकर ते माझी फॅमिली बसली आहे इथे सगळेजण. एक अशी खूप सुंदर लायब्ररीसुद्धा आहे बुद्धभूमी फाउंडेशनची, तर तुम्ही इथे येऊ शकता. आणि आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सला सलामी द्यायला आपण बाहेर जात आहे इथे, तर लवकरच जाऊ आपण.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा इथे उपस्थित सर्व बांधवांना विनंती आहे की आपण बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला जाऊन त्या ठिकाणी सलामी द्यायची आहे, तर तुम्ही सगळे आमच्या सोबत जॉईन व्हावं अशी मी तुम्हाला नम्र विनंती करत आहे. तर आम्ही आता आपल्या संविधान ज्योत रॅलीला सुरुवात करत आहोत आणि आपण बाबासाहेबांच्या पुतळ्याकडे जायचं आहे. जय संविधान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भगवान गौतम बुद्धांचा.
इथे बघू शकता आमची पूर्ण फॅमिली आता जात आहे. इथे बघू शकता तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एक मोठा स्मारक बांधला आहे, तर त्यासाठी आपण चाललो आहे त्यांना सलामी द्यायला, सगळेजण मशाल घेऊन. हे तुम्ही बघू शकता.
जा बाळा, जा, थोडंसं धावत.
फोटो लो ओ सर,
<laughs>
फोटो लो राहुल सर.
हा, अरे इकडे छोटा बच्चा.
सर अपना अपना मोबाइल दो.
Yes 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 yes.
हाँ, कैमरा चालू करके दो.
देख सकते हो.
तथागत भगवान गौतम बुद्धांचा, महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्धांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो.
जय संविधान, जय संविधान.
जय संविधान, जय संविधान,
शाहू महाराजांचा, शाहू महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
जय
जय संविधान, जय संविधान, जय संविधान.
जय संविधान. चला या या या. त्यांच्या चप्पल घाला. तर सर्वांनी हार घालताना जोरात टाळ्याच्या गजरात स्वागत करायचं आहे. त्या महामानवामुळे आपल्याला जीवन मिळालं, आपण जीवन सन्मानाचं जगत आहोत. त्या महामानवाची आज आपली जयंती आहे आणि ती साजरी करायची आपल्याला आज दिवसभर. तर आमच्या संविधान सैनिक संघातर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्धाचा.
तर आपण वंदना घेऊया. आपले भंतेजी आहेत, वंदना घेतील आणि त्याच्यानंतर.
धम्मं नमस्सामि. सुपटिपन्नो भगवतो सावक संघो संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो.
तर तुम्ही बघू शकता भारताचं संविधान हे जे पुस्तक आहे त्यावर पूर्ण भारतात चालत आहे. आणि हे ते महापुरुष ज्यांनी हे लिहिलंय, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर गाईस आता आपण बुद्धभूमीतून आलो. तुम्ही बघितलं इथे आपण छोटंसं सेलिब्रेशन केलं जयंतीनिमित्त. आणि आता आपण आलो मूवी बघायला, जय भीम पॅन्थर. आता बघू कसा आहे, तुम्हाला पण थोडंसं आपण सांगू. आणि इव्हनिंगला तर खूप मोठा एक सेलिब्रेशन असतं, ते आपण तुम्हाला दाखवू डोंबिवलीतच नक्कीच. तर आपण आपण आलोय आता ह्या आपल्या सीट्स, आपण आता बसू. तर मूवी चालू झाला मित्रांनो, बघू शकता हे आहे.
प्रवाह प्रत्येक वेळेस शेवटापर्यंत पोहोचेलच असं काही.
हा, बरोबर आहे तुमचं. आम्हाला बी लय बोलावंसं वाटत होतं, पण हिंमतच होत नव्हती बघा.
या हरामखोरांनी.
तर आता मित्रांनो इंटरव्ह्यू झाला आहे आणि इंटरव्ह्यूच्या आधीचा पार्ट तर खूप म्हणजे आवडला आहे. आता पूर्ण पिक्चर बघू, मग त्यानंतर मी तुम्हाला सांगेल.
बरं बोंबलत हिंडत होता ना, तेच बरं होतं बघ. अरे अशा किती संघटना आल्या आणि गेल्या, हा हाणामाऱ्या करून जर बदल घडत.
तर गाईज आम्ही मूवी बघून तर आलो आहे वापस. मूवी तर खूप छान वाटला, बट थोडीशी एंडिंग कळली नाही, कारण की त्याचा सेकंड पार्ट येणार आहे हे एवढं आपल्याला कळलं आहे. बाकी ओव्हरऑल मूवी छान होता. मी तर सजेस्ट करेल सगळ्यांनी, फक्त जय भीम बांधव ना तर सगळ्यांनी हा मूवी बघावा आणि तुम्हाला कळेल नक्की काय आहे. आता जशी चौदा एप्रिल आहे तर संध्याकाळचं सेलिब्रेशन तर बनतंच, तर त्यासाठी आता आपण चाललो आहे नाईन्टी फीटच्या इथे. इथून मिरवणूक निघते खूप मोठी, तर त्यासाठी आपण चाललो आहे. आपण आपल्यासोबत चला, तुम्हाला मी हळूहळू सगळं दाखवतो. गाईज प्रोग्राम सातचा होता, आठ वाजलेत, कोण आलं नाही अजून. आणि आमची मम्मी आम्हाला खूपच लवकर घेऊन आली आणि आता आम्ही रस्त्यावर फिरतो आले. असे सगळे आम्ही नाईन्टी फीटवर थांबलोय, वाट बघत आता कधी चालू आहे. आता सगळे आम्ही चालत असेच फिरतोय, विचार करतोय पाणीपुरी खायला जायचा. तुम्ही बघू शकता ही मिरवणूक आहे, नाईन्टी मिरवणूक सुरू झाली आहे. आम्ही थोडा वेळ घरी गेलो आणि इथे मिरवणूक सुरू झाली.
हा, तर आता मिरवणूक जे नाईन्टी फीटवरून चालू झालेली, तर ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी मूर्ती आहे अ, स्टेशनला तिथे जाऊन संपते. बट आमच्या घरच्यांना थोडं पुण्याला जायचं आहे, तर त्यामुळे आम्ही थोडं पुढे चाललो आहे लवकर. तरी बघू जाताना दिस. आणि हां, डोंबिवलीत एकच अशी मिरवणूक असते, कमीत कमी पंचवीस ते तीस वेगवेगळ्या मिरवणुका असतात. तर म्हणजे बघा किती जोरशोरात अ, हा म्हणजे चौदा एप्रिल मनवली जाते आपल्या डोंबिवलीत. इथे मी एकच दाखवली because आम्ही इथे नेहमी येतो दरवर्षी, त्यामुळे. तसं मी आता पुढे आलो आहे, बोललो मी फॅमिलीसोबत. तर आज थोडीशी गोष्ट वाईट वाटली की मी सगळे सण खूप जोरजोरात साजरे करतो. मी असं नाही की फक्त एकच कोणता सण, असं नाही, सगळे सण साजरे करतो. तर मला वाटलं की माझे मित्र जे आहेत माझ्या ओळखीचे पण माझ्या यासोबत अ, आमच्यासोबत सेलिब्रेट करायला येतील, बट कोण आलं नाही. मला खूप वाईट वाटलं. तर आले पाहिजे सगळे एकत्र, की कारण की इंडियामध्ये आपण राहतो, सगळे एकमेकांच्या ओळखीचे सगळे सोबत आहेत. अ, बस अजून काय नाही. तर बघू पुढे काय प्लॅन असेल तर, जर प्लॅन नसेल तर बघू आता ताईला सोडू आम्ही आणि घरी जाऊ. मला सांगितलं नाईन्टी फीटवरून निघून इथे येतात, मिरवणूक इथे येऊन थांबते. इथे तुम्ही बघता, अ, इथे तुम्ही बघाल असं इथे जेवण आणि पाण्याची पूर्णपणे अ, सोय केलेली असते. बसण्यासाठी, इथे जेवण्यासाठी सगळी तयारी केलेली आहे. इथे येऊन मिरवणूक संपली जाते.